हे जे चालू आहे मटेरियल, सावित्री माता
नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. हलगा ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालय इमारत बांधकामात गैरव्यवहार, ग्रामपंचायत सदस्य रणजित कल्लप्पा पाटील यांचा आरोप. खानापूर तालुक्यातील हलगा ग्रामपंचायतीच्या नवीन बांधकाम करण्यात येत असलेल्या इमारतीच्या बांधकामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरण्यात येत असून त्यामध्ये मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप हलगा ग्रामपंचायतचे सदस्य रणजित कल्लप्पा पाटील यांनी केला आहे व याबाबत चौकशी करण्याची मागणी त्यांनी निवेदनाद्वारे तालुका पंचायतीच्या कार्यकारी अधिकाऱ्यांच्याकडे केली आहे.
चेअरमन साहेब तुम्ही सांगा, हे एमशांड यातला चालतंय का सांगा? हे जे चालू आहे मटेरियल, सावित्री माता ಮಾಡ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಈಗ ಹೆಂಗ್ ಮಾಡೋದು ಹೇಳ್ರಿ ಸರ್.
निवेदनात त्यांनी म्हटले आहे की हलगा ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामपंचायतीसाठी नवीन इमारतीचे बांधकाम करण्यात येत आहे.
चेअरमन साहेब तुम्ही सांगा, हे एमशांड यातला चालतंय का सांगा?
त्यामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचे बांधकाम साहित्य वापरून बांधकाम करण्यात येत आहे.
हलगा ग्रामपंचायतीचे चेअरमन महाबळेश्वर पाटील यांनी जे सुरू असलेलं बांधकाम
इमारतीच्या स्लॅबमध्ये लोखंडाच्या दहा एम एम सळई वापरण्याऐवजी आठ एम एमच्या सळई वापरण्यात येत आहेत, असे आपण प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर दिसून आले आहे, असे रणजित पाटील यांनी निवेदनात म्हटले आहे.
आपणच एखादा कॉन्ट्रॅक्टर देऊन या बिल्डिंगचे काम कामकाज निकृष्ट दर्जाचे सुरू केलेलं आहे आणि याच्यामुळं ही बिल्डिंग जे निकृष्ट दर्जाची होत आहे, यासाठी हलगा ग्रामपंचायत चेअरमन महाबळेश्वर पाटील आणि त्यांना साथ दिलेले इंजिनियर आणि संबंधित पी डी ओ यांनी त्वरित हे काम थांबवावं आणि उत्कृष्ट दर्जाचं काम व्हावं यासाठी मी पहिला पण त्यांना लेखी तक्रार दिली होती.
इमारत बांधकामात गैरव्यवहार झाला असून ग्रामपंचायत अध्यक्ष महाबळेश्वर परशुराम पाटील तसेच पी डी ओ आणि अभियंता नागराज बाळपन्नावर यांनी संगनमत करून बांधकाम निकृष्ट दर्जाचे करत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. तसेच ग्रामपंचायत अध्यक्ष आपल्या गावातील नातेवाईक महिला सदस्यांच्या नावावरून लक्ष्मी ट्रेडर्स नावाने कंत्राटदाराचा परवाना काढून टेंडरचे काम करत आहेत, तेही चुकीचे असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
तेव्हा त्यांनी माफी मागून उत्तम रीती काम करतो असं जाहीर केलं होतं.
तसेच हलगा ग्रामपंचायत व्याप्तीतील मेंढेगळी गावात एम जी एन आर जी या योजनेतून अमृत गुरव यांच्या घरापासून ते गणपती काकतकर यांच्या घरापर्यंत सीसी गटारचे बांधकाम करण्यात आले नाही, परंतु गटारीचे बांधकाम केल्याचे बिल काढण्यात आले आहे.
परंतु आज आम्ही इथं पाहणी केल्या असता हलगा ग्रामपंचायत चेअरमन महाबळेश्वर पाटील हे भ्रष्टाचाराचं मूळ असून यानं जे चालू केलेलं काम हे निष्कृत दर्जाचं आहे. हा बांधकाम जे नऊ इंची बांधकाम होतंय, परंतु इथे यांना आपल्या मर्जीप्रमाणे ह्या बांधकामाची क्वालिटी बघा की हे कोणत्या पद्धतीनं हलतंय.
त्यासाठी वरील विषयाची चौकशी करून पी डी ओ, ग्रामपंचायत अध्यक्ष, अभियंता आणि कंत्राटदार यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्याची मागणी हलगा ग्रामपंचायतचे सदस्य रणजित पाटील यांनी तालुका पंचायतीच्या कार्यनिर्वाहक अधिकाऱ्यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
ते असलं बांधकाम जर या बिल्डिंगचं झालं तर भविष्यामध्ये या बिल्डिंगची हालत काय होईल? त्यासाठी त्यांना साथ देणारे इंजिनियर आणि पीडीओ व चेअरमन, पीडीओने आपण याच्यामध्ये दुर्लक्ष केलेला आहे हा पुरावा आहे.
लोकायुक्तांच्याकडे तक्रार करणार. खानापूर तालुक्यातील नागरिकांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी व तक्रारी नोंदविण्यासाठी बेळगाव येथील लोकायुक्तांचे लोकायुक्तचे अधिकारी उद्या बुधवार दिनांक पंधरा मे रोजी खानापूर येथे येणार आहेत.
त्याचबरोबर इंजिनियर जेही कोणी इंजिनियर आहेत ते याच्या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत असं मी सांगतो.
त्यावेळी त्यांच्याकडे तक्रार करणार असल्याची माहिती रणजित पाटील यांनी दिली आहे.
आणि महाबळेश्वर पाटील हे भ्रष्टाचारीच आहेत, याचे अनेक उदाहरणं हलगा ग्रामपंचायतीमध्ये कामांच्या दिसणार.
बांधकामाबाबत रणजित पाटील यांनी तक्रार केल्याचे समजताच आठ एम एम लोखंडी सळई काढण्यात येत आहेत. त्याअर्थी या इमारत बांधकामात गैरव्यवहार नक्कीच झाला असल्याचे रणजित पाटील यांनी सांगितले आहे.
यासाठी संबंधित तालुका पंचायत, जिल्हा पंचायत ऑफिसर यांनी स्वतः पाहणी करावी आणि याची या कामाची क्वालिटी पाहावी आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी असं मी आवाहन करतो आणि इथंच थांबतो.
हलगा ग्रामपंचायत चेअरमन महाबळेश्वर पाटील यांनी परस्पर कॉन्ट्रॅक्टर देऊन या बिल्डिंगचं काम निष्कृष्ट दर्जाचं केलेलं असा सबूत म्हणजे हे जे बांधकाम केलेलं आहे हे एम सँडबरोबरच नऊ इंची बांधकामाचं प्लॅन असते वेळीसुद्धा हे चार इंची बांधकाम करून या बिल्डिंगच्या मटेरियलमध्ये पण चांगली क्वालिटी वाप न वापरता हे जे काम केलेलं आहे हे निकृष्ट दर्जाचं असून हे काम जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्या त्या कॉन्ट्रॅक्टरनं निकृष्ट दर्जाचं मटेरियल पुरवल्यामुळं ह्या बिल्डिंगचं काम अति निकृष्ट झालेलं आहे. त्यासाठी हलगा ग्रामपंचायत चेअरमन महाबळेश्वर पाटील आणि त्यांनी दिलेला कॉन्ट्रॅक्टर हा दोन नंबरचा आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर या फ्लोरिंगचं जे काम झालेलं आहे तर हेही काम आतील गिलावा न करता याचं जे हे कॉन्क्रीट घातलेलं आहे, फक्त एक इंच पद्धतीचं हे कॉन्क्रीट आहे आणि त्यासाठी इथं त्याचा थोडा सबूत आहे. हे एक इंची पण कॉन्क्रीट न घालता घातलेलं आहे. चार इंचीच्या जागेला एक इंची कॉन्क्रीट घालून हे बिल्डिंगचं काम जे होत आहे हे अति निकृष्ट दर्जाचं होत आहे. त्यासाठी संबंधित ऑफिसर्स आणि इंजिनियर या महाबळेश्वर पाटलांच्या या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत असं मी हलगा ग्रामपंचायत मेंबर रणजीत पाटील मी त्याचा हलगा ग्रामपंचायत चेअरमनचा जाहीर निषेध करतो व हलगा ग्रामपंचायत चेअरमन महाबळेश्वर पाटील यांनी हे निकृष्ट दर्जाच्या कामाचा कळस घातल्यामुळे आपण भ्रष्टाचार विमुख सुरू असलेलं काम न थांबवता सुरूच केलं आहे. त्याची नैतिक जबाबदारी सुपारून स्वीकारून त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा असं मी आवाहन करतो आणि इथंच थांबतो. लिगलीच मी मी इथं आल्यानंतर पंचायतला येण्यासाठी तर इथं आलोय.
सर पंचायत ऑफिस येतो. रणजित रणजित एक त्या वार्ड मेंबर आहेत, एक वार्ड मेंबर आहेत.
हे बघा चर हे बघा हे वार्ड वार्ड मेंबर आहे म्हणून इथं आलोय.
वार्ड मेंबरनं काम बंद करताना
चला ए चला पंचायतीत जाऊन
नाही
वार्ड हो पण वार्ड मेंबर आहे की
बोलव,
मग
तुला मेंबर तेवढाच अधिकार आहे,
पंचायतीत जाऊ चला.
आ
ए तुम्ही
तो तयार आहे काम करा म्हणून
ए काय बाबा ते हे सगळं वापरून तू तयार असाय?
आता च- आता चला, बोलवा चला ते बाबा ते सगळ्यांनी
सांगा तुम्ही सगळे येऊन दे मेंबर. काय सगळे
तयार आहे तो, तो तयार आहे.
सगळ्यांनी बोलवा. काय दहा मिनिटं लागते संजू साहेब नाही का?
तुझं काय एकटं ऑब्जेक्शन आहे?
हा
तुझं काय ऑब्जेक्शन?
आ हे काम बरोबर होईना, माझं ऑब्जेक्शन आहे.
काय ऑब्जेक्शन आहे? हा हे बघ, इंजिनियरला सांग,
माझं हे काम बरोबर होईना.
घालवा
मी इंजिनियर
जिल्हा पंचायतला घाल,
ते वाळू घालवा वाळू
कळलं का नाही? हे काम बरोबर होत
येस कर, येस कर, पाहिजे
वाळू वाळू
नाही झालंय.
तर कर,
एक दिवस
ನಾಲ್ಕು ಮಂದಿ
त्याच्यावर पडवून देत नाही.
हे काम बरो हे हे बघ,
कायदेशीर बाबी कर,
ಈಗ ಪಿ ಡಿ ಸಾಹೇಬ್ ಬರತಾರೆ.
मी कायदेशीर बाबीनं तुम्हाला दिले लेटर.
कायदेशीर बाबी कर, कायदेशीर बाबी कर,
ಅಧ್ಯಕ್ಷರ
लेटर भेटलंय ना तुम्हाला?
कायदेशीर बाबी कर.
लेटर भेटलंय नव्हे?
लेटा आला पीडीओ देना उत्तर, पीडीओ देना उत्तर देता की देता की देता की
हा मग काय दिला नाही अजूनपर्यंत? का हे काम संपल्यावर देणार आहे?
ವೈಯಕ್ತಿಕ
महिनाभर त्याला लिमिट आहे
हे
ವೈಯಕ್ತಿಕ ನಿಮ್
की.
बघा वैयक्तिक संबंध मग आणि कशाला लागलेत त्याचा
ಇಬ್ಬರದಂತೂ ಅಲ್ಲ, ನೀವು ಊರ್ ಪಂಚಾಯತ್. ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಅವ್ರು ಅಧ್ಯಕ್ಷರು
अरे तू कशाला कामावर
कोण?
ಮಾತಾಡ್ತಾರೋ.
इथे
हा
ಹಾ, ಅಲ್ಲಿ ಬರ್ರಿ
कामावर
का
ಪಂಚಾಯತ್ ಬರ್ರಿ.
या लेबर ना, लेबर ना आहे अधिकार नाही.
मला अधिकार नाही? मला अधि अधिकार नाही? मग मला अधिकार नाही विचारायचा?
ठीक आहे, चला सुनील, चला जाऊया, बघूया.
पंचायतीत साहित्य
चला पंचायती येतो.
पंचायत मध्ये विचार त्याला अधिकार आहे.
हा
कामावर येऊन लोकांना त्रास द्यायला अधिकार नाही आहे.
त्रास आम्ही दिलो नाही.
लोकांना त्रास दिवसा या ह्या लोकांना त्रास दिवसा काम बंद करूच आहे.
हे काम कोण हे कोण कामगार?
त्यांचा पगार वेळ कामगारच आहे.
हा त्यांचे कामगार त्यांची हाजरी भरलेली आहे. तुझ्या तुमच्या हिशोबाने विचारतो आता.
होय नाही, त्यांनी गौंटी आहेत, क्लास वन गौंटी, गौंटी आहे, क्लास वन गौंटी याला पेमेंट घालून द्यायला पाहिजे.
मग आम्ही कुठं नाही म्हटलं त्यांना? मग कुणाची?
त्यांची एन एम आरची गरज नाही. रूल्स आहे तुला माहित.
अरे बाबा आम्ही तुला नको कुठे म्हणालाय?
मग ये दाखवतो पंचायतीत, ये दाखवतो पंचायतीत दाखवतोय.
चला पंचायतीत. जोपर्यंत पंचायत आम्ही येत नाही.
काम चालू करा तुम्ही. तुमचं काय केस आला नाही मी
हे बघा
ಏ ಚಲಾವ
बघतो.
ವೈಯಕ್ತಿಕ ಮಾತಾಡಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ, ಇರ್ಲಿ ಬರ್ರಿ. ಅಲ್ಲಿ ಪಂಚಾಯತ್ ಮಾತಾಡ ಬರ್ರಿ.
तुम्हाला नाही नाही ए, एकच मिनिट, आम्ही जोपर्यंत येत नाही तिथपर्यंत काम करू नका.
ಅಲ್ಲಿ ಬರ್ರಿ.
हे बघा, तुमच्या जीवाला जरा एवढा धक्का आला तर मी बघ
ए जीवाचा काय काय त्यात का मारामारी कोण करायचं आहे?
मारल्यानंतर बी आम्ही आहे, काय जखमी झालं नाही त्याला मी जबाबदार आहे.
कोण मारणार आहे का तुम्ही? नाही, तुम्ही काय जबाबदारी?
कारण काम बंद करू का ते मेंबर मारला आणि तुम्हाला मी बघतो.
मग काम बंद करायचं. कोण मारणार आहे तुम्हाला?
हो हो,
मारायचे कशाला बोलायला तुम्ही गुशा?
धमकी देऊ नको, मेंबर नाही धमकी देऊ नको.
नाही, धमकी कुणाला द्यायलेत तुम्ही? उद्या डुप्लिकेट काम करणार.
रूल्स मध्ये धमकी नको. डुप्लिकेट असेल तर केस कर, केस कर, केस कर, केस कर, केस कर, केस कर द्या या, केस कर, तू केस कर, पंचायतीवर केस कर.
हे बघा, हे डुप्लिकेट काम आहे. हे बघा, डुप्लिकेट काय त्याचं कॉपी द्या, कॉपी द्या, कॉपी द्या. कुणावर केस करू मी? कुणावर करतो?
काम डुप्लिकेट आहे म्हणून, डुप्लिकेट आहे म्हणून केस कर.
आता सध्या हे डुप्लिकेट काम आहे, कळलं का नाही?
ए डबल डी कर, डबल डी कर, झडपी कर, कुठे बी कर, कुठे बी कर, कुठे बी तक्रार कर.
डुप्लिकेट काम आहे. मी ऑलरेडी तुमच्याकडे कंप्लेंट दिलेली आहे,
नाही नाही
ಏ
कळलं का नाही?
कुठे बी तक्रार कर त्याची, तुझी कुठे बी तक्रार कर, मी तयार आहे.
ಪಾಟೀಲ್ರ ಏನ
कुठे बी तक्रार कर, लेबर नाही जर जरा जर
ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ.
बघा, कुणाला धमकी दिला हे?
तर आम्ही नाही धमकी द्या उलट लोकांनी.
ಇರ್ ಇರ್
आम्ही काय धमकी दिलोय?
बाबा चल, हे सुरेश चला,
ಪಂಚಾಯತ್ ಬರ್ರಿ, ಪಂಚಾಯತ್ ಚಲೋ ಪಂಚಾಯತ್.
हा,
पंचायत चला, पंचायत.
ಇದು ಬघा ಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಅಲ್ಲೇ.
रवी फोन लावलो, रवी सुद्धा तेच बोलला.
आज हलगा ग्रामपंचायतच्या या नवीन बिल्डिंगमध्ये होत असलेल्या कामाची पाहणी करत असताना
ಹಲೋ ಸರ್,
सर नमस्कार,
हलगा ग्रामपंचायतचे चेअरमन महाबळेश्वर पाटील,
सर नमस्कार.
ಇದು ಪಂಚಾಯತಿ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಸರ್. ಅದು ಡಿಸೈನ್ ಡಿಸೈನ್
ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील,
ಹೌದಾ,
ಡಿಸೈನ್ ಬೇಸ್ ಮೇಲೆ ಮಾಡಿ ಸರ್
इंजिनियर
ಬರ್ರಿ ಕರಂತಿ ಬರ್ರಿ,
ಇದನ್ನ.
नागराज सर
ಕರಂತಿ ಬರ್ರಿ.
ಈಗ ಅವ್ರು ಅಂತಾರೆ ಈಗ eight M M slab ಬೇಡ ಅಂತಾರ, ಐತ್ರಿ.
हे इथं उपस्थित आहेत. आज या
ಹಾ
ಇವರು ಬೇಡ ಅಂತಂದ್ರೆ ಅದು ಸ್ಟೀಲ್ ಸ್ಟೀಲ್ ಕಟಿಂಗ್ ಮಾಡೋಣ
बिल्डिंगचं स्लॅबचं जे स्ट्रक्चर जे मारलेलं आहे हे
ನಡ್ರಿ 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 ಮುಂದೆ ನಡ್ರಿ.
ಅವು ಬಂತಂದ್ರೆ ತಕ್ರಾರು ಮಾಡ್ಬೇಕಿತ್ತಲ್ಲ ಸರ್.
आठ एम एम बारमध्ये केलेलं आहे आणि हे हे सरे सा आठ एम एम मध्ये करणं हे चुकीचं आहे असं मला वाटतंय.
ಇವರು ಎಲ್ಲ ಬಂದು ಮಾತಾಡ್ರಿ.
त्यासाठी संबंधित
ನೀವೇ ಸರ್.
याची पाहणी वरिष्ठांनी घ्यावी असं मी वरिष्ठांना विनंती करतो. ठेव पुरे एवढं.
आठ आणि बारा मध्ये घालायले, आम्हाला दहा पाहिजे म्हणून सांग. हे बारा, हे बारा बी बारा घाटाला आहे.
मी काय सांगायचं ते घालतो. हे बघ, तू तुम्ही काय देताल द्या, हे मला आठचं मान्य नाही. तुम्ही लोकायतला उद्या बघतो मी.
तर काय निर्णय घेताय तुम्ही घ्या.
एका कडेन सगळं कट कर सोड रे यो योगेश.
आज खरोखर या कामाची पाहणी केल्यानंतर असं समजलं की या कामाचे जे मिस्त्री आहेत हे खरोखरच प्रामाणिक आहेत. या प्रामाणिकपणामुळं आज इथं बांधण्यात आलेली जाळी पुन्हा खोलून नवीन जाळी बांधण्याचं काम या मिस्त्रीने सुरू केलेलं आहे. त्यासाठी इथं जे पहा आपण सर्वांनी पाहणी करावी की महाबळेश्वर पाटील यांनी चालवलेला भ्रष्टाचार किती दर्जाचा आहे. महाबळेश्वर पाटील हे ग्रामपंचायत अध्यक्ष नसून भ्रष्टाचाराचे मूळ आहे, हे संपूर्ण जनतेनं पाहणं गरजेचं आहे. आज जे इथं जे सेंट या म बिल्डिंगच्या स्लॅबसाठी वापरण्यात आलेलं मटेरियल निकृष्ट दर्जाचं होतं, हे आज यांचा पुन्हा खोलना खोलायला सुरुवात केल्यानंतर हे सिद्ध होतं. जरी आज हे जर मी यांच्यावरती जर का
ऑब्जेक्शन घेतलं नसतं तर यांनी ही बिल्डिंग निष्कृत दर्जाच्या बांधकामाबरोबरच निष्कृत दर्जाचं साहित्य वापरून आज स्लॅब टाकलं असतं. त्यासाठी मी त्यांचा का कालच पाहणी इंजिनियरच्या समोर केल्यानंतर जे खोलत आहेत यावरून हे सिद्ध होतंय की महाबळेश्वर पाटील हे भ्रष्टाचारी कसे आहेत हे जनतेनं पाहावं. काल इथं पाहणी केल्यानंतर आठ एम एमच्या बारनं टाकण्यात येणारं स्लॅब आज पुन्हा महाबळेश्वर पाटील आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी दहा एम एमचं लोखंडाचं साहित्य इथे घेऊन आलेले आहेत आणि याची शहानिशा इथं होत आहे की हे सेंटरिंग कामगार आपलं योग्य रीतीनं दहा एम एमचं बाराचं कटिंग चालू आलं आहे आणि याची पाहणी आणि काल आम्ही इथं पाहणी करत असतेवेळी माझे सहकारी ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटीलही काल उपस्थित होते आणि आजही त्यांनी स्वतः इथं पाहणी केल्यानंतर दहा एम एमच्या बारचं कटिंग सुरू आहे. याबद्दल अ, अ, सुनील पाटील साहेब, काल खरोखरच आठ एम एमचं होता, आज दहा एम एमचं मटेरियल इथं आलेलं आहे नव्हे? आज दहा एम एम
दहा एम एमचं आठ एम एमचं पुरवठा दहा एम एमचं चालू आहे.
आज दहा एम एमचा बारचं कटिंग चालू आहे. याची पाहणी स्वतः पी डी ओ संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी असं मी सर्वांना जाहीर निवेदन करत आहे. काल मी पाहणी केल्यानंतर आठ एम एमचं बारचं जे सेंटरिंग झालं होतं, परंतु आज त्यांचा भ्रष्टाचार संपूर्ण जनतेसमोर उघड झाल्यानंतर आज आणि पुन्हा पूर्ण स्लॅबचं जे लोखंड साहित्य खोलून पुन्हा दहा एम एमचं मटेरियल इथं वापर वापरत आहेत. त्यासाठी महाबळेश्वर पाटील हे पूर्णतः भ्रष्टाचारी आहेत. या भ्रष्टाचारी चेअरमनला त्वरित राजीनामा द्यावा असे मी हलगा ग्रामपंचायत सदस्य रणजीत पाटील त्यांना सांगू इच्छितो. आपली जबाबदारी ही योग्य रीतीनं काम करून घेण्याची होती, परंतु आपण कमिशनच्या नादाला लागून या बिल्डिंगचं बांधकाम निष्ठुर दर्जाचं करत आहात, याची नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण राजीनामा द्यावा असं मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो आणि इथंच थांबतो.
सगळ्यात सोडा रे. काय सगळ्यात सोडून सोडा.